आपल्याकडे शेतजमिनींच्या किमती 5 लाख, 10 लाख प्रति एकरपासून साधारण कितीतरी कोटी रुपये प्रति एकरपर्यंत मिळतात. पण तुम्ही कधी 1 रुपया प्रति एकर लीजवर दिलेली जमीन ऐकलेली आहे की नाही मला माहिती नाही, पण आता तुम्ही ऐकाल. काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली आणि एक आरोप केला की बिहारमधल्या भागलपूर जवळच्या पीरपैंती गावात 1050 एकर जमीन गौतम अदानी यांच्या अदानी पॉवर प्लांटसाठी बिहार सरकारने 1 रुपया प्रतिवर्ष असे 33 वर्षांसाठी द्यायचं कबूल केलंय. काँग्रेसनं त्यांच्या या पत्रकार परिषदेमध्ये बिहार सरकारवर आणि अदानींवर अनेक आरोप केलेत. याशिवाय अदानींचे आणि नरेंद्र मोदींचे असणारे जवळचे संबंध याबद्दल देखील पवन खेरा भरपूर बोललेत. त्यांनी अनेक आरोप याबद्दल देखील केलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल जाणून घेऊया आणि खरोखरच यामध्ये 1 रुपया प्रतिवर्षप्रमाणे जमीन दिली गेली आहे का, आतापर्यंत याचं काही कन्फर्मेशन मिळाले का आणि खरोखरच हा प्रोजेक्ट निवडणुकीच्या तोंडावर का केला जातोय, इतकी सगळी जमीन अदानींना का दिली जाते, ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bihar State Power Generation Company Limited म्हणजे BSPGCL, आपल्याकडे जशी महावितरण आहे तशीच या बिहारच्या BSPGCLने बिहारमधल्या नवीन औष्णिक ऊर्जा केंद्रासाठी काही अर्ज मागवले होते, ज्यामध्ये बिहार सरकारतर्फे असं सांगितलं जातंय की जे काही अर्ज आले होते, जे काही बिडिंग केलं गेलं होतं, त्यामध्ये सर्वात स्वस्तातली आणि बिहार सरकारला परवडणारी अशी वीज देण्याचं अदानी पॉवरकडून मान्य करण्यात आलेलं आहे. अदानी पॉवरची बीड आलेली आहे. अदानी पॉवरने बिहारमध्ये 800 मेगावॅटचे 3 प्लांट उभारून त्या ठिकाणी जवळजवळ 25 ते 26 हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट करायचं मान्य केलेलं आहे. म्हणजे टोटल 2400 मेगावॅटचा हा प्रोजेक्ट असेल आणि या पॉवर प्लांटमधून मिळणारी वीज ही 6.075 रुपये किलो वॅट our या दरानं बिहारमधल्या जनतेला पुरवली जाईल असं या लिलावामध्ये म्हटलेलं आहे. या अंतर्गत आलेल्या अर्जांमध्ये सर्वात कमी दर अदानी पॉवरनेच दिलेला आहे असं देखील बिहार गव्हर्नमेंटनं सांगितलंय. त्यामुळे बिहारमधल्या या पीरपैंती गावामध्ये जो पॉवर प्लांट उभारला जातोय तो अदानी पॉवरकडून उभारला जाईल. पण निवडणुका व्हायच्या अगोदरच बिहार सरकारने अशा प्रकारचा निर्णय का घेतला? बिहारमध्ये आपली सत्ता जाणार आहे म्हणून बिहारमधल्या सरकारनं म्हणजे बीजेपी जेडीयूनं आपल्या मित्रांना खुश करण्यासाठी हा प्रयत्न केला का, असा आरोप पवन खेरा यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत केला. याच्याबद्दल पवन खेरा यांनी असं सांगितलं की बिहारमध्ये झालेल्या या लिलावामध्ये अदानींनी जो दर लोकांना दिलेला आहे तो सर्वात कमी आहे असं सांगितलं जात असलं तरी यापेक्षा कमी दर महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये देखील दिला जातो. तिथल्या राज्यांना 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये प्रति किलोवॅट आवर या दराने वीज मिळत असते, पण बिहारमध्ये त्याहून जास्त दर देऊन जवळजवळ 6 रुपये दर देऊन देखील तिथं डबल लूट केली जात आहे. एकतर जमीन स्वस्तात आणि वर इतका जास्त दर अदानी बिहारच्या जनतेकडून भविष्यात वसूल करणार आहेत. बिहारमधल्या ज्या जागेवर भागलपूर जवळ हा पॉवर प्लांट उभारला जाणार आहे ती जागा देखील 33 वर्षांसाठी अदानी पॉवरला 1 रुपये प्रतिवर्ष दराने दिली जाणार आहे. म्हणजे थोडक्यात 1050 एकर जमीन 33 रुपयांमध्ये अदानी पॉवरला पुढच्या 33 वर्षांसाठी मिळेल. याशिवाय पवन खेरा यांनी असं सांगितलं की या जमिनीवर आज घडीला 10 लाख झाडं आहेत. या 10 लाख झाडांमध्ये आंब्याची, लिचीची आणि सागवानाची झाडं आहेत. अशा प्रकारच्या झाडांची कत्तल होणार आहे आणि पर्यावरणाचं देखील प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. आणि एवढं करून या झाडांपासून जो नफा मिळेल तो देखील अदानींच्याच घशात घातला जाईल. म्हणजे थोडक्यात सगळा फायदा अदानींनाच होईल. पवन खेरा यांनी म्हणून आरोप केला की 2 दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा बिहारच्या या भागात आले होते, या काळामध्ये पीरपैंतीच्या शेतकऱ्यांना ज्यांच्या जमिनी या पॉवर प्लांटसाठी हिसकावून घेतल्या गेलेल्या आहेत त्यांना लॉक करून ठेवलं गेलं, म्हणजे त्यांना बाहेर पडू दिलं गेलं नाही, जेणेकरून त्यांनी तिथल्या पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला विरोध करू नये म्हणून. काँग्रेसने असाही आरोप केला की जेव्हा जेव्हा निवडणुका तोंडावर येतात आणि बीजेपीला पराभवाची भीती असते त्या त्या वेळेला अशा प्रकारे आपल्या मित्रांना खुश करण्याचं धोरण भाजप सरकार राबवत असते. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अदानी यांना एक पॉवर प्लांट आणि धारावी झोपडपट्टी विकास करण्याचा प्रोजेक्ट दिला गेला. अशाच पद्धतीनं अदानी यांना झारखंड आणि छत्तीसगडच्या निवडणुकांच्या अगोदर देखील अशा प्रकारचा निर्णय घेऊन तिथले पॉवर प्लांट किंवा तिथल्या जमिनी दिल्या गेल्या. यामध्ये एक महत्त्वाची माहिती अशी आहे की हा पॉवर प्लांट बिहारमध्ये उभा करण्याबद्दलची नोंद भारताच्या या वर्षीच्या बजेटमध्ये केली गेली होती, पण भारत सरकार हा औष्णिक विद्युत प्रकल्प स्वतः उभा करेल असं सांगण्यात आलं होतं. त्या जागी आता इथं खासगी विकासकांना हा प्रोजेक्ट का दिला जातोय हे समजत नाही. भारत सरकारच्या संस्था जसं की NTPC देखील अशा प्रकारचा औष्णिक विद्युत प्रकल्प उभा करू शकतात, पण तरी देखील हा प्रकल्प प्रायव्हेट प्लेयर्स कडून करून घेतला जातोय. भारतीय जनता पक्षाकडून किंवा JDU कडून अजूनपर्यंत या विषयावर व्यवस्थितपणे सविस्तर उत्तर आलेलं नाही. त्यांनी असंच सांगितलंय की हा प्रोजेक्ट बिहारच्या जनतेसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी असणार आहे, बिहारच्या विकासाच्या दिशेने पडलेलं हे पाऊल आहे वगैरे वगैरे. पण खरंच ही जमीन 1 रुपये प्रतिवर्ष या दराने दिली जाते का, याबद्दल कुठेही अधिकृतपणे कोणीही हे मान्य केलेलं नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की भारतामध्ये अनेक वेळेला अशा प्रकारचे प्रोजेक्ट केले जातात ज्यामध्ये 1 रुपया किंवा 100 रुपये अशा पद्धतीने जमिनी लीजवर दिल्या जातात. या जमिनी लीजवर देण्यामागचा उद्देश असा असतो की जमिनींची फार मोठी किंमत नसते किंवा जमिनींची फार मोठी किंमत जरी असली तरी जमिनी आपण जेव्हा खासगी डेव्हलपर्सला दिल्या जातात त्यावेळेला खासगी डेव्हलपर्सला त्या जमिनीमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असते, पण त्याची फार मोठी कॉस्ट जर या इन्व्हेस्टमेंट करणाऱ्याकडून घेतली तर ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंट फार कमी होते. म्हणून जास्त इन्व्हेस्टमेंट त्यांनी करावी आणि त्याचा फायदा त्या जमिनीवर काम करणाऱ्या मूळ लोकांना तिथं नोकरी मिळण्यामध्ये होईल किंवा त्या भागातल्या लोकांना वीज किंवा इतर सोयीसुविधा मिळण्यामध्ये होईल, अशा पद्धतीचा विचार भारतामध्ये काही राज्य करतात आणि अशा प्रकारे 1 रुपया किंवा 100 रुपये प्रतिवर्ष अशा पद्धतीनं लीजवर जमीन देतात. असं असलं तरी बिहारमधल्या भारतीय जनता पक्षाकडं याचं उत्तर सध्या जरी नसलं तरी अशा पद्धतीनं भारतात उद्योजकांना लीजवर जमीन देण्याची पद्धत या अगोदरपासून आहे असं आपण इतिहास पाहता सांगू शकतो. पण आता बिहारमधल्या निवडणुकीच्या तोंडावर कुणीही हे कदाचित उघडपणे मान्य करणार नाही, पण प्रत्येकजण उठून एकच गोष्ट सांगतोय, ती म्हणजे जवळजवळ 28,000 कोटी रुपयांची, 25,000 कोटी रुपयांची असे प्रत्येकाचे आकडे वेगवेगळे आहेत, पण एवढी इन्व्हेस्टमेंट या जमिनीवर किंवा या बिहारमधल्या विकासासाठी होणार आहे. मग इथं महत्त्वाचा प्रश्न हा निर्माण होतो की अशा प्रकारे लीजवर 1 रुपयाच्या लीजवर जमीन दिली जाते तर अशा प्रकारच्या बिड्समध्ये किंवा लिलावामध्ये अदानीच का जिंकतात, अंबानीच का जिंकतात किंवा भारतातल्या इतर उद्योजकांना अशा प्रकारची काम करायची संधी का मिळत नाही किंवा दिली जात नाही? या प्रश्नाचं उत्तर मात्र बिहारमधल्या सरकारला, बिहार भाजपला, JDUला, नितीश कुमारांना द्यावं लागेल. त्यात ते म्हणतील की अदानींनी सर्वात कमी दर दिला होता म्हणून अदानींना हा प्रोजेक्ट मिळाला. पण हे सगळं करताना कोणत्या प्रकारची प्रोसेस वापरली गेली, ही सगळी बिडिंगची प्रोसेस कधी पार पडली, त्याबद्दल कुणाकुणाला माहिती देण्यात आली होती, हे सामान्य लोकांना समजलं पाहिजे की त्यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांनी सहभाग घेतला होता, त्यामध्ये कोणकोणत्या कंपन्या खऱ्या होत्या, कोणकोणत्या कंपन्यांनी फक्त नावासाठी बीड केला होता, पराभव पत्करण्यासाठी बीड केला होता आणि अदानींनाच प्रोजेक्ट मिळावा म्हणून मुद्दाम जास्त दर लावून बीड केला होता जेणेकरून सगळ्यात कमी दर अदानींचा वाटेल. या संपूर्ण प्रकरणाबद्दलची माहिती लोकांना मिळाली पाहिजे. या प्रकरणाबद्दल आणि अदानींच्या या बिहारमधल्या प्रोजेक्टबद्दल, 1 रुपयामध्ये जमीन मिळवण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.